आज प्रत्येकाचे अनेक अकाउंट्स असतात, जसं की इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर वगैरे वगैरे. पण खूपदा असं होतं की या अकाउंट्सचे पासवर्ड आपण विसरतो आणि कधी कधी ते पासवर्ड इतके वीक असतात की गंमत म्हणून कोणीही अकाउंट हॅक करून टाकतं. अशा वेळी तुम्ही स्ट्रॉंग पासवर्ड बनवण्यासाठी हे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, पासवर्ड किमान बारा अक्षरांचा असावा. त्यात मोठी लहान अक्षरं, संख्या आणि चिन्ह जसं ॲट the rate, hashtag असावं. उदाहरण द्यायचं झालं तर मेरा ॲट the rate घर ट्वेंटी ट्वेंटी थ्री. तुमचं नाव, जन्मतारीख किंवा वन टू थ्री फोर सारखे साधे पासवर्ड टाळा, कारण ते हॅक करणं सोपं असतं. प्रत्येक अकाउंटसाठी वेगळा पासवर्ड वापरा. तुम्हाला एक टिप सांगते, तुमच्या आवडत्या गाण्याच्या ओळीचा शॉर्टकट घ्या, जसे ये दिल मांगे मोरला Y D M at the rate twenty twenty three बनवा. आता हे सर्व पासवर्ड लक्षात ठेवणं कठीण आहे, म्हणून पासवर्ड मॅनेजर ॲप्स वापरा. लास्ट पास, डॅशलँड किंवा बिट वॉर्डन ही उत्तम ॲप्स आहेत. यात तुम्ही सर्व पासवर्ड सुरक्षित स्टोअर करू शकता आणि फक्त एक मास्टर पासवर्ड लक्षात ठेवावा लागतो. ही ॲप्स ऑटोफिल आणि नवीन मजबूत पासवर्ड जनरेट करण्याची सोय देतात. अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलकं फुलकला नक्की फॉलो करा.